न्यायमूर्ती भूषण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे. अनुसूचित जाती वर्गातील दुसरे सरन्यायाधीश देशाला आता लाभणार आहेत. तर गवई हे मूळचे महाराष्ट्रातील अमरावतीचे असल्यानं राज्यासाठी हा खूप मोठा अभिमानाचा क्षण आहे. आणि विशेष म्हणजे या सर्वोच्च पदावर विराजमान होणारे ते पहिले बौद्ध धर्मीय सरन्यायाधीश ठरलेत. वरिष्ठ न्यायमूर्ती भूषण गवई हे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांचे उत्तराधिकारी म्हणून सरन्यायाधीश पदावर रुजू होत आहेत. न्यायमूर्ती भूषण गवई हे नेमके कुठचे आहेत, त्यांचा इतिहास काय आहे, राजकारणाशी त्यांचं काय नातं आहे का, त्यांच्याशी संबंधित या सर्व इंटरेस्टिंग गोष्टी आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी आज म्हणजे 14 मेला देशाच्या 52व्या मुख्य न्यायाधीश पदाची शपथ घेतली आहे. राष्ट्रपती भवनात हा शपथविधी सोहळा पार पडला आणि त्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. न्यायमूर्ती गवई हे सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश होणारे अनुसूचित जातीचे दुसरे व्यक्ती आहेत. त्यांचा कार्यकाळ 23 नोव्हेंबर 2025 रोजी संपुष्टात येईल. न्यायमूर्ती गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी महाराष्ट्रातील अमरावती येथे झाला. त्यांच्या तीन भावांमध्ये ते सर्वात मोठे आहेत. त्यांचे वडील रामकृष्ण सूर्यभान गवई महाराष्ट्रातील दिग्गज नेते होते. 1998 मध्ये अमरावती येथून 12व्या लोकसभेसाठी ते निवडले गेले होते आणि त्यानंतर ते एप्रिल 2000 पासून ते एप्रिल 2006 पर्यंत महाराष्ट्र राज्यातून राज्यसभेसाठी निवडले गेले. मनमोहन सिंग यांच्या सरकारनं जून 2006 मध्ये त्यांना बिहारचे राज्यपाल म्हणून सुद्धा नियुक्त केले. बिहार व्यतिरिक्त त्यांनी सिक्कीम आणि केरळचे राज्यपाल पद सुद्धा ताब्यात ठेवलं. आंबेडकरवादी राजकारण करणारे रामकृष्ण सूर्यभान गवई यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवईची स्थापना केली. न्यायमूर्ती भूषण गवई त्यांचे वडील रामकृष्ण सूर्यभान गवई हे त्या लोकांमध्ये आहेत ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह बौद्ध धर्म स्वीकारला होता. न्यायमूर्ती भूषण गवई या पदावर पोहोचणारे पहिले बौद्ध धर्मी आहेत. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बनल्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना वक्फ कायद्यातील सुधारणा संदर्भातील याचिकांवर सुनवाई करावी लागणार आहे. संविधानाला सर्वोच्च मानणारे न्यायमूर्ती गवई यांनी अनेक वेळा सांगितलं आहे की सकारात्मक उपक्रमांनी कशा प्रकारे त्यांच्या ओळखीला आकार दिलाय. त्यांनी एप्रिल 2024 मध्ये दिलेल्या भाषणात सांगितलं होतं की हे पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नांचं फलित आहे की माझ्यासारखा कोणीतरी जो एका झोपडपट्टीत राहून महानगरपालिका शाळेत ज्यांनी शिक्षण घेतले तो आज या पदापर्यंत पोहोचू शकला. न्यायमूर्ती भूषण गवई यांनी त्यांच्या त्या भाषणाचा समारोप सुद्धा जय भीमच्या नाऱ्याने केला होता आणि यावर तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी उभं राहून टाळ्यांच्या गडगडाटात त्यांचं कौतुक केलं होतं. न्यायमूर्ती गवई अनुसूचित जाती वर्गातून येणारे देशाचे दुसरे आणि बौद्ध धर्मातील पहिले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झालेत.
त्यांच्या अगोदर न्यायमूर्ती के.जी. बालकृष्णन 2007 मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले होते. ते 3 वर्ष या पदावर राहिले. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना 1950 मध्ये झाली होती आणि त्यानंतर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती वर्गातून फक्त 7 न्यायाधीश झाले आहेत. न्यायमूर्ती गवई हे मूळचे अमरावतीचे आहेत. त्यांनी ऑगस्ट 1992 ते जुलै 1993 या काळात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर आणि ॲडिशनल पब्लिक प्रोसिक्युटर या पदावर काम केले. 17 जानेवारी 2000 पासून त्यांनी सरकारी वकील म्हणून सुद्धा काम पाहिलं. 14 नोव्हेंबर 2003 रोजी न्यायमूर्ती गवई यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त न्यायाधीशपदी नेमणूक करण्यात आली. 24 मे 2019 रोजी त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून पदोन्नती मिळाली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असताना अनेक ऐतिहासिक निकालांच्या खंडपीठात त्यांचा समावेश होता. तुम्हाला आठवत असेल तर 500 आणि 1000 रुपयांच्या चलनी नोटा सरकारने रद्दबातल केल्या होत्या. सरकारचा हा निर्णय कायम ठेवण्याचा निर्णय देणाऱ्या खंडपीठात त्यांचा समावेश होता. भूषण रामकृष्ण गवई यांना 2001 मध्ये न्यायाधीश बनण्यासाठी प्रस्तावित केलं गेलं, पण या प्रक्रियेला 2 वर्षांपेक्षा अधिक काळ लागला. या विलंबनामुळे त्यांनी न्यायाधीश बनण्यासाठी दिलेली सहमती मागे घेण्याचा विचार सुद्धा केला होता, पण त्यांच्या वडिलांनी त्यांना तसं न करण्यासाठी सांगितलं आणि मग त्यांना 2003 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश आणि 2005 मध्ये स्थायी न्यायाधीश बनवण्यात आलं. वडिलांची देखभाल करण्यासाठी त्यांनी 2015 मध्ये मुंबई बेंचवरून नागपूर येथे त्यांच्या कार्यशाळाचे स्थानांतरण केले आणि त्यांच्या वडिलांचे जुलै 2015 मध्ये निधन झालं. एवढ्या मोठ्या करिअरमध्ये न्यायमूर्ती गवई यांनी कधीही आपल्या कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी लपवली नाही. अगदी ताजं उदाहरणच घ्यायचं झालं तर राहुल गांधीची लोकसभा सदस्यता रद्द करण्याच्या दंडात्मक मानहानी प्रकरण. जुलै 2023 मध्ये या प्रकरणाची सुनावणी करताना न्यायमूर्ती गवई यांनी आपल्या कुटुंबाच्या काँग्रेसशी असलेल्या संबंधांमुळे या प्रकरणाची सुनावणी घेण्यातून माघार घेण्याचा प्रस्ताव दिला होता. त्यांनी म्हटलं होतं की माझे वडील काँग्रेसशी संबंधित होते, ते पक्षाचे सदस्य नव्हते, पण त्यांच्याबरोबर जोडलेले होते. मिस्टर अभिषेक मनु सिंघवी, तुम्हीही काँग्रेसशी 40 वर्ष जोडले आहात. माझा भाऊ अजूनही राजकारणात आहे आणि तोही काँग्रेसशी संबंधित आहे. कृपया तुम्ही सांगा की मला या प्रकरणाची सुनावणी करावी का? त्यांच्या या विधानावर दोन्ही बाजूंनी त्यांची सुनावणी घेण्यास कोणताही आक्षेप घेतला नाही. या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं राहुल यांना दिलेल्या शिक्षेवर स्थगिती दिली होती. त्यामुळे राहुल गांधीची लोकसभा सदस्यता पुन्हा सुरू झाली होती. न्यायमूर्ती भूषण गवई हे कलम 370 रद्द करण्याच्या केंद्राच्या निर्णयाचे समर्थन करणाऱ्या, निवडणूक रोखे रद्द करणाऱ्या आणि 2016च्या नोटाबंदीच्या उपक्रमाची वैधता असलेल्या मोठ्या घटनापीठांचे भाग राहिलेत. तसे मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आप नेते मनीष सिसोदिया यांना जामीन देणं, मोदी आडनावाशी संबंधित मानहानीच्या प्रकरणात राहुल गांधी यांच्या शिक्षेला स्थगिती देणं आणि 2002च्या गुजरात दंगलीशी संबंधित प्रकरणात नागरी हक्क कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड यांना नियमित जामीन मंजूर करणं अशा अनेक हाय प्रोफाईल निर्णयात देखील त्यांचा मोलाचा वाटा राहिलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.